नमस्ते. हा अशा प्रकारचा प्रश्न विद्यार्थ्यांना थोडंसं दशांश चिन्ह न काढता आल्यामुळं अवघड जातो, परंतु हा प्रश्न फार सोपा असतो. पहा कसा सोडवायचा तो. काय आहे प्रश्न? 0.42 गुणिले 0.16 गुणिले 0.7 छेद 4.9 गुणिले 0.08 गुणिले 0.06. अगोदर आपण दशांश चिन्ह काढून घेऊयात. कसं? तर पहा, अंशस्थान आणि छेदस्थानच्या संख्याचा विचार करायचा. दशांश चिन्हाच्या उजवीकडे किती अंक आहेत? 2. आणि खाली किती आहेत? फक्त 1 आहे. म्हणजे कमी कुठं आहे? खाली. मग खाली 0 द्यायचं या 9च्या पुढं आणि दशांश चिन्ह काढून टाकायचं. म्हणजे काय होणार? वर हे 42 आणि खाली 490. फक्त एका ठिकाणचे आपण दशांश चिन्ह काढले. आता या ठिकाणी पण पाहूयात आपण. वर आहे 0.16 आणि खाली आहे 0.08. वर दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2 अंक आहेत, खाली पण 2च अंक आहेत. म्हणून काय करणार? वरचे पण काढून टाकणार आणि खालचे पण. कुठंच शून्य देण्याची गरज नाही, कारण दोन्हीकडे समान अंक आहे. म्हणजे वर 16, खाली 8. त्यानंतर आणखी पुढं पहा, अंशछेद स्वरूपात काय अंक आहेत? 0.7. वर दशांश चिन्हाच्या उजवीकडे एकच अंक आहे आणि खाली मात्र दशांश चिन्हाच्या उजवीकडे 2. कुठं कमी आहे? वर. म्हणजे वर एक शून्य द्यावं लागेल. म्हणजे इथं 70, वर काय होणार आहे? 70 आणि छेदस्थानी 6च होणार आहे. दशांश चिन्ह काढले आपण. आता मात्र संक्षिप्त रूप द्यायचं. कुठं? 6. बघा, 6 न भाग जातो, 6 1 6, 6 सत्ती 42, बरोबर. त्यानंतर 8 न भाग जातो, इथं 8 1 8, 8 दोन्ही 16. त्यानंतर हे इथं 0 आहे आणि इथं पण 0 आहे, कटवून टाकलं. 7 1 7, 7 सत्ती 49. आता बघा आपण काय काय राहिलं आहे ते पहा. तर इथं राहिलं खालच्या वर काय काय राहिलं ते लिहितो. 7 गुणिले 2 गुणिले 1 आणि खाली पाहूयात 7 गुणिले 1 गुणिले 1 बरोबर वर आहे 14, 7 दोन्ही 14 आणि खाली काय? 7 1 7. आता याला संक्षिप्त रूप जातं. 7 1 7, 7 दोन्ही 14, म्हणजे 2 अंश छेद 1 म्हणजेच 2 असं कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 1मध्ये आहे. म्हणून उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1.